नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया पीठ एक नाश्ता अनेक. एकाच पिठापासून आपण हा वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ते इथं केलेले आहेत. हे पहा, ज्याला जसं आवडेल तशा प्रकारे तुम्ही त्याचा नाश्ता करून देऊ शकता. हे पहा, इथं मूग डाळीपासून आपण हे नाश्ता बनवलेला आहे. पौष्टिक असा छान नाश्ता आपला तयार आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं आपण अर्धा किलो इडली रवा घेतलेला आहे. इडली रवा म्हणजे तांदूळ असतो. इडली तांदूळ एकदम बारीक केलेला असतो आणि हा जो इडली रवा आहे हा आपल्याला किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध असतो. आपण 600 ग्राम इडली रवा घेतलेला आहे. त्याच्यासाठी इथं उडीद डाळ 150 ग्राम घेतली आणि मुगाची डाळ 150 ग्राम घेतलेली आहे. हे पहा, आपण मूग डाळीचा नाश्ता बनवत आहोत. आता या ठिकाणी इथं मुगाची डाळ मी घेतले, तर तुम्ही सगळ्या प्रकारच्या डाळी घेऊन इथं हा नाश्ता बनवू शकता. आता आपण काय करूया, एक 4 ते 5 तासासाठी मी डाळी आणि इडली रवा भिजत घातला होता. आता इथं आपण इडली रवा बारीक करायचा नाही आहे, पण ह्या डाळी बारीक करून घ्यायच्यात. आधी आपण उडदाची डाळ बारीक करून घेऊया मिक्सरला. हे पहा, अशा प्रकारे एकदम बारीक तिचं पीठ करायचं आणि मी इडली रव्यामध्ये मिक्स करायचं. आता आपण मुगाच्या डाळीचंही हे पहा, मुगाची डाळही छान अशी बारीक करून घेऊया. हे पहा, आणि मुगाची डाळही आपल्याला ह्या पिठामध्ये मिक्स करायची आहे इडली रव्यामध्ये. हे पहा, दिसत असेल तुम्हाला. 600 ग्राम इडली रव्याला आपण 150 ग्राम उडीद डाळ आणि 150 ग्राम मूग डाळ घेतलेली आहे आणि छान असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 तासासाठी मी आधी डाळी भिजवून घेतल्या, इडली रवा भिजवून घेतला आणि मग हे सगळं मिक्सचर आपण केलं. या ठिकाणी इडली रवा आपल्याला बारीक करायचा नाही, पण डाळी बारीक करून इडली रव्यामध्ये मिक्स करायच्या आणि हे सगळं मिक्स करून ओव्हरनाईट म्हणजे पूर्ण रात्रभर आपल्याला आता हे पीठ फुगण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. छान असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि हे पहा, झाकून आता आपण पूर्ण 10 ते 12 तासासाठी आपण हे पीठ फुगण्यासाठी ठेवूया. आता रात्री मी 10 वाजता पीठ मिक्स करून ठेवलं आणि सकाळी 8 वाजता काढलेलं आहे. तर हे पहा, किती छान आपलं पीठ फुगलेलं आहे. फार सुंदररित्या पीठ फुगलेलं आहे, जाळी पण सुटली, हे तुम्हाला दिसत असेल. हे पहा, आणि अशा प्रकारे जेव्हा पीठ फुगून येतं इडलीचं तेव्हा तिथं आपल्याला इनो सोडा अजिबात गरज लागत नाही. आपोआप इडलीला जाळीही सुटते आणि इडली होतेही सुंदर. तर हे पहा, इथं आपलं एक पीठ तयार आहे आणि ह्या एका पिठापासून वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता आपण बनवणार आहोत. जसा ज्याला पाहिजे. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, मुलांना एकाला इडली आवडते तर एकाला डोसा आवडतो. तर जर तुम्हाला असा मुलांच्या आवडीप्रमाणे नाश्ता बनवायचा असेल तर पीठ एकच करा आणि त्याचे वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता करा. हे पहा, आणि हा आपण मुगाच्या डाळीपासून बनवतोय तर मुलांसाठी नक्कीच हा पौष्टिक नाश्ता होऊ शकतो.
तडका पॅनमध्ये आपण 1 चमचा तेल घेतलेला आहे. आता या तेलामध्ये आपल्याला फोडणी करायची आहे. हे पहा, आता मी दाखवते तुम्हाला. आपण सुरुवातीला आप्पे करून घेणार आहे आणि आप्प्याचं पीठ मी थोडंसं बाऊलमध्ये बाजूला काढून घेतलं आणि त्याला आपण त्या पिठाला तडका द्यायचा आहे. जिरे, मोहरी, हिंग, हळद घ्यायची आपल्याला. छान असा तडतडीत तडका तयार करायचा. हिरव्या मिरच्या 2 ते 3 चिरून घेतलेल्या आहेत बारीक मी. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. 1 चमचाभर 1 ते 2 चमचा मी कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. हे पहा, कांदा ऑप्शनल आहे, जर तुम्ही खात नसाल नाही टाकला तरी चालेल, पण कांद्याने आप्प्याला छान चव येते. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्याही इथं आप्प्यासाठी वापरू शकता, अगदी गाजर, सिमला मिरची. हे पहा, आता हा कांदा मी छान तडका पॅनमध्ये छान असा परतून घेतलेला आहे लाल होईपर्यंत. हे पहा, कच्चा कांदा आप्प्याला वापरू नका, चांगला लागत नाही. थोडासा आपण असा तडक्यामध्ये कांदा परतून घेतला की छान असा शिजलाही जातो आणि चवीलाही छान लागतो. आणि हे पहा, गॅस मी बंद केलेला आहे आणि तडका पॅनमध्ये हे सगळं तडका आपण छान परतून घेतला आणि ह्या पिठामध्ये आता मिक्स करूया. इडलीचं पीठ मला जेवढं आप्प्यासाठी पाहिजे तेवढं मी बाजूला काढून घेतलेलं आहे. हे पहा, एका बाउलमध्ये, छोट्या बाउलमध्ये काढून घेतले मी. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करायचं आहे. चवीनुसार थोडीशी साखर आणि मीठ आपण टाकायचं आहे. आप्पे आणखीन पौष्टिक बनवण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं तसं वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपण भाज्या परतून थोड्याशा तेलावरती आपल्याला परतून घ्यायच्या आणि मग आप्प्याला वापरायच्या आहेत. थोडीशी साखर घेऊया आणि चवीनुसार मीठ घेऊया आणि हे सगळं छान आपल्याला मिक्स करायचं आहे. हे पहा, फार छान चवीच्या हे इडल्या किंवा हे जे आप्पे आहेत किंवा आपण डोसे बनवणार आहोत, अप्रतिम चवीचा हा नाश्ता तयार होतो. आता आप्प्या पात्र आपण ठेवलेलं आहे गॅसवरती. एक 5 ते 6 मिनिटासाठी छान असं गरम करून घ्यायचं हे आप्पे पात्र आपल्याला. आता प्रत्येक पात्रामध्ये तेल सोडायचं आणि आप्पे लावून घेऊया. अजिबात इनो किंवा सोडा मी वापरलेला नाहीये. हे पहा, छान असे मस्तपैकी पूर्ण वरपर्यंत आप्प्याचं हे जे पात्र आहे ते भरायचं आहे आपल्याला. आता झाकण ठेवूया. एक 6 ते 7 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता काढून पाहूया आपण. आणि गॅस बारीक ठेवायचा आहे, मंद गॅसवरती आपल्याला हे आप्पे करून घ्यायचेत. हे पहा, पाहूया आपण शिजले आहेत का व्यवस्थित.
आणि मधल्या साईडचे जे आप्पे आहेत ते आधी आपल्याला पलटी करून घ्यायचे, कारण मध्ये जाळ बरोबर गॅसचा लागतो आणि एखाद्या वेळेस करपण्याचा संभव असतो, म्हणून मधले जे आप्पे आहेत ते आधी सुरुवातीला तुम्ही पलटी करून घ्या. आणि इथं पहा काय छान आप्पे आपले, हे पहा एकदम सुरेख आप्पे आपले खालच्या बाजूने छान असे भाजले गेलेले आहेत. पलटी करून घेऊया. आणि फुगलेही किती छान आहेत ते दिसतंय तुम्हाला, छान असे टम्म आप्पे आपले फुगले आहेत. हे पहा, आणि कलरही किती छान आलेला आहे पहा आपल्या आप्प्याला. हे अशा प्रकारे सगळे आप्पे आपण पलटी करून घेऊया. हे पहा, छान चवीचा हा नाश्ता होतो, पौष्टिक नाश्ता आहे. इथं मी मूगडाळ घेतलेली आहे. तुम्ही आणखीन मूगडाळीमध्ये आणखीन काही प्रकारच्या तुम्हाला आवडणाऱ्या डाळी घेऊ शकता आणि अशा प्रकारे तुम्ही पौष्टिक असा नाश्ता त्याचा बनवू शकता. थोडंसं वरच्या साईडने आपण तेल सोडूया, अगदी थोडं थोडं तेल सोडायचं आपल्याला, म्हणजे छान खुसखुशीत खमंग आप्पे आपले होतात. आता याच्यासाठी जी चटणी आपण आज मी बनवून दाखवणार नाही आहे चटणी किंवा सांबर, तर मी सांगते तुम्हाला. आप्पे, डोसा आणि आपण इडली बनवणार आहोत, तर ह्या तिन्ही नाश्त्यासाठी सांबर आणि तुम्ही चटणी करू शकता. हे पहा, आता मी दिसत असेल तुम्हाला आप्पे काय छान आपले टम्म एकदम फुगलेले आहेत. हे पहा, सुंदर असे आप्पे आपले झालेले आहेत आणि का नाही मुलं खूप आवडीने खाणार हा नाश्ता. हे पहा, फार मुलांना आवडीने हा नाश्ता जो आहे तो फार आवडतो. आता माझ्याकडे तर लहान मुलांना हा नाश्ता खूप आवडतो आप्प्याचा, पटापट उचलले जातात आणि एका मिनिटात संपवलेही जातात. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, किती छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत झालेला आहे. हे पहा, दिसत असेल तुम्हाला, छान टम्म फुगलेत आणि छान असे मस्त झालेले आहेत. आता या ठिकाणी मी जे तुम्हाला म्हटलं, हे पहा, टोमॅटो सॉसबरोबर आपल्याला याचा स्वाद घ्यायचा आहे. इडली रवा तुम्ही अगदी अवश्य आणून पहा किराणा मालाच्या दुकानातून आणि त्याचा अशा प्रकारे नाश्ता करून पहा, फार छान नाश्ता होतो. आता आपण थोडंसं पीठ त्या बाउलमध्ये काढून घेऊया. जसं आपल्याला नाश्त्यासाठी लागेल तसं आपण पीठ काढून घ्यायचं. हे पहा, पौष्टिक असा हा नाश्ता लहान मुलांसाठी, अगदी वयोवृद्ध लोकांसाठी, म्हणजे सगळेच हा नाश्ता पौष्टिक म्हणून खाऊ शकतात. आता या इडलीच्या पिठालाही मी तडका केलेला आहे. जिरे, मोहरी, हिंग, हळदीचा आपण तडका केलेला आहे. हे पहा, छान तडक्याची इडली इतकी सुंदर लागते आणि मुलांनाही आकर्षक अशी दिसते आणि पटकन उचलून मुलं खातात. तर हे पहा, आता इथे हा तडका दिलेला आहे मी.
सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि जसं तुम्हाला पाहिजे तसं मीठ ह्या पिठामध्ये घेत राहा. हे पहा, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. संपूर्ण पिठामध्ये मीठ मिक्स करू नका. तुम्हाला जसं जसं पदार्थ बनवायचा आहे तसं पीठ काढून घ्या आणि चवीनुसार मीठ मिक्स करत जा. थोडासा कांदा, थोडीशी कोथिंबीर, चिरलेला एक छोटासा टोमॅटो. आता या टोमॅटोच्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत आणि मग टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. याच्यामध्येही तुम्ही आवडीनुसार भाज्या घालू शकता. मटरदाणे, सिमला मिरची, गाजर. ही इडली ही पौष्टिक होते. जर पूर्ण भाज्या आपण घातल्या, पालक वगैरे चिरून घातला तर इडली छान पौष्टिक होते आणि मुलांना खायलाही छान लागते. इडली पात्राला आपण तेल लावून घेऊया. हे पहा, आणि आता तेल लावून ह्या इडल्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जेव्हा असं पीठ आपलं जे मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं, पीठ खूप छान असं आंबलेलं होतं आपलं, फुगून वरती आलं होतं. तर जेव्हा पीठ असं फुगून वरती येतं तेव्हा इनो किंवा सोड्याचा अजिबात वापर करू नका. आपला प्रत्येक पदार्थ हा फुलून आणि फुगून वरती येतो बिना इनो सोडा वापरता. हे पहा, इडल्या लावून घेऊया. आता या पिठाचा ढोकळाही खूप छान होतो, पण माझ्याकडे वेळ कमी आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला ढोकळा दाखवला नाही, पण फार सुंदर या पिठाचा ढोकळाही होतो. इडली आपण लावून घेऊया, झाकण लावूया आणि एक 10 मिनिटासाठी ह्या इडल्या आपल्याला होऊन द्यायच्या आहेत. मिडियम गॅस ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती एक 10 मिनिट इडली आपल्याला करून घ्यायची आहे. आणि हे पहा, इडली ही आपली तयार आहे. अप्रतिम चवीची इडली आणि फुगलीही किती छान आहे पहा. टम्म अशा इडल्याही आपल्या फुगलेल्या आहेत. हे पहा, आहे की नाही पौष्टिक नाश्ता? फार सुंदर नाश्ता होतो. नक्की करून पहा मंडळी तुम्ही. इडल्या काढून घेऊया आपण. हे पहा, फार छान चवीच्या इडल्या होतात. अगदी ओल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा सांबारबरोबर ह्याची चव आणखीन छान लागते. काढून घेऊया इडल्या आपण. इथे मी चटणी सांबार दाखवलं असतं पण बराच वेळ जाईल, व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून मी चटणी किंवा सांबार काही दाखवलेलं नाही आहे या व्हिडिओमध्ये. माझा आणखीन एक व्हिडिओ आहे इडलीचा, त्याच्यामध्ये मी सांबार, लाल भोपळ्याचं सांबार कसं करायचं ते दाखवलेलं आहे आणि लाल भोपळ्याचं सांबारही फार पौष्टिक लहान मुलांसाठी, तर तुम्हाला तो व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये सांबाराची पूर्णपणे सांबार कसं बनवलं आहे ती रेसिपी दिसेल. हे पहा, इडल्या मी काढून घेतलेल्या आहेत. फार छान चवीच्या, अप्रतिम आणि एकदम फुगलेल्या मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारी इडली आपली तयार झाली आहे. आणि अशाच पद्धतीने आपले आप्पेही तयार झाले होते. पाहिलं मी दाखवलं मी तुम्हाला. हे पहा, आता आपण इडली एक तोडून दाखवते मी.
फार छान इडल्या झालेल्या आहेत आणि जाळीही एवढी सुंदर सुटलेली आहे. हे पहा, फार छान जाळी सुटली इडलीला आपल्या आणि फुगल्याही अगदी छान टम्म फुगल्या आहेत. हे पहा, 150 ग्राम उडीद डाळ आणि 150 ग्राम मुगाची डाळ घातलेली आहे आणि पौष्टिक अशी इडली आपली आप्पे इडली तयार झाले आहेत. आता आपण डोशाचं पीठ करून घेऊया. इडलीचं पीठ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं, थोडंसं पीठ घेतलं, चवीनुसार मीठ घातलं आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी. हे पहा, जेव्हा आता डोशासाठी आपण पीठ करतो तर ते पीठ थोडंसं पातळ पाहिजे, मग जेवढं मला पाणी पाहिजे तेवढं मी घेतलेलं आहे. हे पहा, आता हे मिक्सरला लावून घेऊया आणि हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. एकदम मऊ असं पीठ मी करून घेतलं मिक्सरला लावून. हे पहा, कारण इडली रवा जो असतो तो एकदम आपण काय म्हणतो असा जाडसर असतो आणि त्याचा डोसा बरोबर येत नाही, म्हणून आपल्याला काय करायचं, हे मिक्सर थोडं मिक्सरला घ्यायचं आणि एकदम बारीक पेस्ट करायची त्याची आणि मग डोसे काढायचे. तवा छान गरम झाला आहे आपला, तव्याला थोडंसं तेल लावलं, टिश्यू पेपरने मी पूर्ण पुसून घेतलं आणि आता डोसा टाकून घेऊया आपण. हे पहा, छान असा गोल गरगरीत डोसा काढायचा आहे आणि लक्षात ठेवा, आपण डोसा काढायच्या आधी तवा छान गरम झाल्याशिवाय डोसा टाकू नका. तवा आधी गरम करून घ्या आणि मग हे डोसे टाकून घ्या. हे पहा, आता गॅस मिडियम करायचा आहे आपल्याला आणि 5 ते 6 मिनिटासाठी हा डोसा छान असा होऊन द्यायचा आहे. डोसा पूर्ण झाला की हे पहा, साईडने व्यवस्थित असा सुटतो आणि छान असा कुरकुरीत खमंग डोसा आपला तयार आहे. हे पहा, एकदम कुरकुरीत, अगदी हॉटेलमध्ये आपण खातो तशा प्रकारे हा डोसा झालेला आहे. असाच आपण हा तवा पुन्हा एकदा पुसून घेऊया. मी आणखीन एक डोसा काढून दाखवते तुम्हाला. थोडासा आता हा डोसा मी जाडसर ठेवणार आहे, म्हणजे जाळीचा जो जाळीदार डोसा असतो तो मी दाखवते. हे पहा, कडक डोसाही या पिठाचा होतो आणि असा जाळीदार डोसाही होतो. जाळीदार डोसा काढायचा असेल तर थोडासा जाड ठेवा, म्हणजे छान अशी डोशाला जाळी सुटते आणि कडक डोसा पाहिजे असेल तर थोडासा पातळ ठेवा. हे पहा, हा डोसाही आपण काढून घेऊया. थोडंसं तेल सोडायचं वरून आपल्याला आणि छान असा उलटण्याच्या साह्याने काढून घ्यायचा. हा डोसाही आपल्याला 5 ते 6 मिनिटासाठी एका साईडने छान असा शेकवून भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तेल सोडूया.
हे पहा, आणि आता काढून घेऊया. आधी पाहायचं आपल्याला साईडला कडा सुटल्या आहेत का. हे पहा, आता कडा व्यवस्थित सुटलेल्या आहेत डोशाचा आणि आपण काढून घेऊया. आणि तुम्हाला दिसत असेल इतका जाळीदार डोसा हा झालेला आहे. हे पहा, छान असा जाळीदार डोसा आपला तयार आहे. आता थोडंसं तव्यावरती पाणी टाकूया आपण आणि पुन्हा एकदा हा टिश्यू पेपरने तवा पुसून घेऊया. डोसे काढले की थोडंसं पाणी टाकायचं आणि टिश्यू पेपरने तवा स्वच्छ करून घ्यायचा आणि मगच आपल्याला दुसरा डोसा टाकायचा. हे पहा, टिश्यू पेपरने पूर्ण आपण तवा पुसून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा पुसायचा. हे पहा, आणि आता परत एकदा डोसा काढूया. एक डोसा आणखीन काढून दाखवते मी तुम्हाला. छान असा जाळीदार कुरकुरीत हा डोसा काढायचा आहे आपल्याला. आणि जेव्हा तुम्हाला कुरकुरीत डोसा हवा असेल, कडक डोसा हवा असेल तर थोडासा पातळ काढा, म्हणजे छान डोसा कडक निघतो. अगदी हॉटेलच्या चवीचा हा डोसा होतो. आणि बऱ्याचशा ठिकाणी हॉटेलमध्ये इडली रवा, इडलीसाठी इडली रवा वापरला जातो. जे साऊथ इंडियन हॉटेल असतात तर तिकडे इडली रवा वापरून इडल्या बनवल्या जातात. आणि हा पहा काय छान डोसा आपला झालेला आहे आणि कलरही खूप छान डोशाला आलेला आहे. हे पहा, आहे की नाही पीठ एक आणि नाश्ता अनेक. हे पहा, सुंदर असा डोसा आपला झालेला आहे. आणि अशा प्रकारे पीठ करून पहा, इडलीचं एकच पीठ बनवा, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी टाका त्याच्यामध्ये, म्हणजे आणखीन पौष्टिकता वाढेल. लहान मुलांना देताना त्याच्यामध्ये भरपूर भाज्यांचं प्रमाण हे करा, म्हणजे ठेवा. आणि लहान मुलांना असा पौष्टिक नाश्ता करून द्या. अगदी मोठ्यांनी, वृद्धांनीसुद्धा खा, मोठ्या माणसांनीसुद्धा खा. आणि अशा प्रकारे नाश्ता करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि नाश्ता तुमचा कसा झाला, तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद मंडळी.